याची प्रतिमूर्ती आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रमुख अतिथी आदरणीय डॉक्टर श्रीमान शिवराजी पाटील साहेब, इंडिया इन सर्च ऑफ नेशन ज्या पुस्तकाचं प्रकाशन आज होत आहे त्या पुस्तकाचे सिद्धहस्त लेखक, एक विचारवंत, तत्वज्ञानी, वेगळे राजकारणी, समाजधुरीण, जनांचे आधार असे आदरणीय doctor Janardanji Waghmare sir, dignitaries on the dais and off the dais, इथे उपस्थित असलेले सर्व सन्माननीय अतिथी, among all the dignitaries are many are the doctors, either they are the doctor of philosophy or the doctor of medicine. Sir, आपण सुद्धा जरी डॉक्टर लावत नसलात तरी आपण डॉक्टरांचे डॉक्टर आहात असं मला वाटतंय. हे पुस्तक इंडिया इन सर्च ऑफ नेशन जेव्हा मी वाचलं आणि मला थोडं बहुत समजलं तेव्हा असं वाटलं की I wanted to write this book, but I was not clever enough. But when I read it, ज्या पुस्तकाची प्रस्तावना आदरणीय श्री शिवराजी पाटील साहेबांनी लिहिली आहे की ते असं लिहितात की this book embodies the total spirit of Indian nationhood in time with the ideological core of the Constitution of India. या एका वाक्यातच त्या पुस्तकाचं विवेचन आलेलं आहे असं मला वाटतं. या पुस्तकाचं title India in search of nation असं जेव्हा मी पहिल्यांदा वाचलं तेव्हा मला प्रश्न पडला की भारत हा राष्ट्र नाही का, मग भारत हा नुसताच देश आहे का? मला साहेब सुद्धा गेल्यानंतर बरेचदा विचारायचे की what is the difference in nation and country. मला असं वाटतं की a country is a political and geographical entity defined by its territory and government. A nation, on the other hand, is group of people who share common identity, often based on factors like common culture, language, tradition, history, diversity, and responsibility of the citizens. It should emphasize unity, progress, and shared values that bind the nation together. India is both nation as well as country. The book is on the theme of secular nationalism. The soul of this book is secularism. Through 42nd Amendment of 1976, the word secular and socialist is added in the preamble of the Indian Constitution by the then Prime Minister of India, Srimati Indira Gandhi. It is important because secularism is one of the major constitutional value and fundamental principle on which the Constitution is bounded.
Honorable Dr. Waghmare sir very rightly said that secularism is an alchemy which can transform the heterogeneous society into homogeneous one. He also said in the words of Abraham Lincoln, malice towards none, but respect and goodwill for all. जो देश सर्व धर्म समभाव शिकवतो, जिथे वसुधैव कुटुंबकम ही संस्कृती जोपासली जाते आणि तो देश फक्त देश नसतो, राष्ट्र असते, ही संकल्पना घेऊन आदरणीय डॉक्टर वाघमारे सरांनी या पुस्तकामध्ये विचार मांडले आहेत. आजच्या प्रसंगाला अनुसरून आदरणीय डॉक्टर वाघमारे सरांविषयी मी दोन शब्द बोलले तर ते वावगं होणार नाहीये. सरांनी आपल्या सिद्धहस्त लेखणीतून 80 पुस्तकाद्वारे आपले जे विचार मांडलेले आहेत, त्यांचा त्या विचारावर जो प्रभाव आहे तो इथिकल व्हॅल्यूज म्हणजे नैतिक मूल्य काय आहे आपल्या जीवनातले, यावर त्या प्रत्येक पुस्तकामध्ये ते लिहितात. एके ठिकाणी ते लिहितात की ethics is the science of moral. राजकारणाविषयी ते लिहितात की नैतिक मूल्यांना कृतीमध्ये ठेवणं म्हणजे राजकारण, असं ते राजकारणाविषयी बोलतात. म्हणून मी सुरुवातीला म्हणलं ते वेगळे राजकारणी आहेत. एका पुस्तकामध्ये ते आपल्या सामाजिक कर्तव्याबद्दल लिहितात. कुठलंही चांगलं काम करताना ते म्हणतात की आपण स्वतःला तीन प्रश्न विचारले पाहिजेत. What is my conviction? त्या कामाबद्दल कुठलंही काम करताना आपण तीन प्रश्न विचारले पाहिजेत. What is my conviction? माझ्या निष्ठा काय आहेत, माझे विचार काय आहेत? What is my contribution? त्या कामामध्ये माझा सहभाग किती आहे? आणि what is my commitment? माझी वचनबद्धता किती आहे त्या कामामध्ये? आणि या तीन प्रश्नाची उत्तरं जर आपल्याला व्यवस्थित देता आली तर सर म्हणतात की ते कुठलंही काम असू द्या चांगलं, ते यशस्वी होतं. आजच्या कॉम्प्युटरच्या युगामध्ये आणि मोबाईलच्या डिजिटल युगामध्ये वाचन संस्कृती लोप पावते. वाचन फार कमी लोक करतायत. पुस्तकं आपल्याला जगाशी नातं जोडायला शिकवतात, ते आपले मित्र असतात, आपल्याला माहिती, ज्ञान आणि शहाणपण पण शिकवतात, आपल्याला इन्स्पायर करतात, कल्चर आणि ट्रॅडिशनची माहिती करून देतात, चांगल्या आणि वाईट कामातला फरक ते सांगतात. म्हणून मला असं वाटतंय की प्रत्येक विद्यालय आणि महाविद्यालय आणि सगळे गुण सरांच्या पुस्तकामध्ये 80 पुस्तकाचा संग्रह त्यांचा आहे, त्याच्यामध्ये आहे. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक विद्यालय आणि महाविद्यालयाने सरांच्या पुस्तकाचा संग्रह आपल्या लायब्ररीमध्ये उपलब्ध करून द्यावा विद्यार्थ्यांना वाचनासाठी. आणि इथिकल व्हॅल्यूज म्हणजे काय असतात हे आपल्या विद्यार्थ्यांना आणि आजच्या तरुण पिढींना सांगितलं पाहिजे. मूल्यांचं शिक्षण काय असतं हेही त्यांना सांगितलं पाहिजे. एक कुणीतरी असं म्हणलंय सर की खुश रहना है तो अपने फितरत से एक बात शुमार कर लो, खुश रहना है तो अपने फितरत से एक बात शुमार कर लो, ना मिले कोई अपने जैसा तो किताबों से प्यार कर लो.
With this, I conclude my speech with gratitude and would like to express my sincere thanks for inviting me and honoring the chair. The dignitaries present here are of much higher value, qualified and prestigious one. माझ्या वक्तव्यातून काही अज्ञान प्रकट झालं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो. आपल्या सर्वांना नमस्कार. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा, सर्वांचे आभार.